नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आज मी इथं तुम्हाला वाटत असेल आज काय हे दाखवते, तर आज स्टिचिंगचं काम नाही, ते नंतर करणार आहे, पण हे खूप महत्त्वाचं काम आहे. तर माझं आपला जो काळा मसाला असतो घरगुती तो संपलेला आहे, तर तो करायचा आहे. त्याच्यासाठी मग मी सगळं त्याचं साहित्य आणलेलं. तर मी जास्त काही नाही करत, फक्त सव्वा किलोचा करते, म्हणजे पाव किलो बेडगी मिरची आणि एक किलो आपली साधी मिरची असं. आणि तर त्याचं सगळं मग मसाले जे आहेत ना ते म्हटलं चला आज सकाळ सकाळी लवकर कामावरून नीट करून घ्यावे, तर त्याचीच तयारी चालू होती. तर माझं आता सगळं काम झालेलं होतं, म्हणजे स्वयंपाक, धुणं, भांडी, त्याच्यानंतर देवपूजा, झाडलोट आणि मुलं पण शाळेला गेलेली होती. तर थोडासा वेळ होता, तर म्हटलं चला लगेच आपण याच्यामध्ये हे करून ठेवावं आणि नंतर मग आपलं स्टिचिंगचं काम करावं. तर मला आज खूप सारे ब्लाऊज जे आहेत ते कटिंग करायचे आहेत, तर तेच मी करून घेणार आहे. तर याला आता किती वेळ लागतोय ते बघायचं आणि नंतर मग ब्लाऊज कटिंग करायचे आहेत. तर एकाच कस्टमरचे तीन ते चार ब्लाऊज आहेत आणि बाकीच्या कस्टमरचे कोणाचे एक कोणाचे दोन असे ब्लाऊज आहेत, ते मला कटिंग करायचे आहेत. तर मग आज थोडीशी तब्येतसुद्धा बरी नव्हती, तरी पण मग म्हटलं चला एकदा बसलं की मग अंगात आळस चढतो आणि नंतर काहीच काम करू वाटत नाही, त्याच्यामुळं मी बसले नाही. बसून बसून मग हे मिरच्या वगैरे सर्व काही जे आहे ते नीट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये तुमची मतं मला नक्की सांगा. तर इथं मग माझं हे जे परातीत मी नीट करते धने होते, तर धन्याला ना कडेला जी देठ असतात ना ती वाळलेली काटकं तीच म्हणजे जास्त होती, त्याच्यामुळे मला धने नीट करायला खूप वेळ लागला. कसं काय काय माहिती, बघून आणलेलं पण नंतर नीट करायला घेतल्यावर जास्तच काटकं त्याच्यामध्ये दिसली, तर धने नीट करायला मला वेळ लागला. बाकी मग मिरच्याला वगैरे नाही जास्त वेळ लागला. तर तुम्ही मिरचीची देठ काढता का, तर ते मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही मिरचीची देठ काढता का. मी तर फक्त बेडगी मिरची जी असते त्याची फक्त देठ काढते. बाकी इथं आमच्याकडे म्हणजे प्रत्येक घरात जो असा मसाला करतात तर ते प्रत्येक बा म्हणजे प्रत्येक बायका आहेत ना त्या आपली साधी मिरची जी आहे त्याचं देठ काढत नाहीत, फक्त बेडगी मिरचीचे देठ काढतात, का तर ते खूप मोठे आणि जाड असतात. तर म्हणून मग आम्ही पण नाही काढत, पण खूप छान आमचा मसाला तयार होतो. तुम्हाला मसाला तयार झाल्यानंतर सुद्धा दाखवते. आणि मला आता हा मसाला केला की नंतर मग एक सात ते आठ महिने सहज जातो हा मसाला. पण आता थोडासा मसाला म्हणजे एक किलो होईल एवढा मसाला शिल्लक आहे, पण तरीसुद्धा ना मला मी काय एवढी गडबड करायला लागले तर आता थोड्याच दिवसांनी आमच्या सासऱ्यांचा श्राद्धाचा कार्यक्रम आहे. तर हे दुसरं श्राद्ध आहे सासऱ्यांचं. तर त्याच्यासाठी मग कार्यक्रमासाठी आपलं घरचा मसाला असावा, तर भरपूर लागतो मसाला, त्याच्यामुळे मग मी हे हा मसाला करून घेते. आता घराची साफसफाई तर केलेलीच आहे, कारण मध्ये आमच्या मागल्या आठवड्यात म्हणजे ज्येष्ठ महिन्यात ना सुवासिनींचा कार्यक्रम झाला. तर सुवासिनींच्या कार्यक्रमाला आम्ही सर्व घराचे कपडे वगैरे सर्व स्वच्छता करत असतो, तर ती केलेलीच आहे. त्यामुळे आता काही कार्यक्रम लगेच आहे, त्याच्यामुळे आता लगेच काही मग स्वच्छता करावी लागणार नाही. फक्त मी पडदे वगैरे जे आहेत ते चेंज करणार आहे, बाकी काही नाही. आणि नंतर कार्यक्रमाच्या वेळी फक्त फरशी वगैरे पुसून घ्यायचं एवढंच करणार आहे नंतर, कारण बाकी सगळं स्वच्छच आहे. सुवासिनीच्या अगोदरच मग मी ते सर्व स्वच्छ केलेलं होतं. तर इथं मग मी सर्व जे आपले छोटे गरम मसाले जे असतात ना ते पण आणलेले. तर इथं माझं बघा सगळं काम झालेलं आहे, भांडे घासून झाले, देवपूजा झाली आहे, आपलं किचन आवरून झालेलं आहे, सगळी कामं इथं माझी झालेली आहेत. तर मग आता इथं बघा, आता इथं माझा सगळा जो मसाला जो मसाल्याचं जे साहित्य होतं ते सगळं नीट करून झालेलं आहे आणि मी ठेवलेलं आहे व्यवस्थित. इथं बघा, इथं असं भरून ठेवलेलं आहे, सगळं साहित्य मी नीट करून घेतलेलं आहे. तर आता आम्ही स्टिचिंगचं काम इथं चालू केलेलं आहे. तर स्टिचिंगचं सॉरी कटिंगचं, तर मला हा एक ब्लाऊज कटिंग करायचा, हा एकाच कस्टमरचा हा एक ब्लाऊज आहे. तर हे पीस आहेत, तर याचे अस्तर नाही, तर आता काय करावं हा प्रश्न पडला आहे. याचे पीस म्हणजे अस्तर नाहीत, त्याच्यामुळं मग एका ब्लाऊजला फक्त आहे. हे एका कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत, पण एकाच ब्लाऊजला अस्तर आहे आणि एका नाही. तर बघू आता मी ज्यावेळी मार्केटला जाईन त्यावेळी अस्तर आणते, एकदम अस्तर आणते, पण आता लगेच तर काही मार्केटला जाणार नाही. तर ठेवलेला आहे तरी पण मी काढून. तर अगोदर जो ब्लाऊज मी ठेवला तो फुगा बाहीचा शिवायचा आहे, तर तो माझ्या मैत्रिणीचाच ब्लाऊज आहे. तर हा एक ब्लाऊज आहे, हा सुद्धा मैत्रिणीचाच ब्लाऊज आहे, गोल्डन कलरमध्ये बघा बाहीवरती डिझाईन घ्यायची आहे. छान ब्लाऊज आहे. अडीचशे रुपयाला तिला हा ब्लाऊज पीस मिळालेला आहे. खूप छान आहे ब्लाऊज, एकदम छान शिवून तयार होणार आहे. तर कोपरापर्यंतची बाही स्टिच करायची आहे. तर इथे दुसऱ्या एक ताई आलत्या, त्या माझ्याशी बोलत होते इथं उभं राहून, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे पण बघत होते. तर त्या मला सांगत होत्या ब्लाऊज कसा शिवायचा, काय शिवायचं, आणि टी व्हीसुद्धा चालू होती. तर माझं सगळंच काम एकदम चालू होतं. तर हे एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज आहेत. तर हे सुद्धा ब्लाऊज मला म्हणजे कटिंग करायचे आहेत लगेच. तर हा ब्लाऊज बघा, कॉफी कलरचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज पीस मला खूप आवडला.
तर हे तीन एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत, प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचे आहेत. तर या सर्वाला अस्तर आहेत. तर अशा पद्धतीने आणि आणखी ब्लाऊज आहेत, पण फक्त अगोदर हे कटिंग करते आणि नंतर मग ते ब्लाऊज काढते कटिंग करायला. आणि मला आता नंतर श्राद्धाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे मला बाहेरची सुद्धा बाहेरची स्वच्छता राहिलेली आहे, म्हणजे अंगणातली आपल्या. तर आमच्या अंगणात कसं असतं, पाऊस झाला, थोडा जरी पाऊस झाला की लगेच गवत उठतं, तर ते काढावं लागणार आहे. त्याच्यामुळे ती तेवढी स्वच्छता माझ्या इथं राहिलेली आहे. तर मी थोडी थोडी रोज करून काढते, कामातनं जसा वेळ भेटेल तसं. तर इथे आता प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग मी करणार आहे. पण तुम्हाला आता इथं पहिल्यांदा मी हा मेहंदी कलरचा ब्लाऊज कटिंग करणार होते, पण नंतर तो काही प्रिन्स कट करायचा नाही, कटोरी करायचा आहे. नंतर मग मी तो बाजूला ठेवला आणि दुसराच ब्लाऊज आहे तो कटिंग केलेला आहे. तर या वहीमध्ये मी मापे लिहून घेतलेली असतात कस्टमरची, नाव टाकून मी त्या कस्टमरचं माप लिहून घेतलेलं असतं. त्याच्यामुळे मग त्यांना मापाचा ब्लाऊज जर परत पाहिजे असेल तर आपल्याला लगेच देता येतो, आपण मापे लिहून ठेवलेली असली की. तर मैत्रिणींनो, माझे व्लॉग तुम्हाला कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मैत्रिणींनो, आपण एखादा जर व्यवसाय घरातून करत असेल तर आपल्याला असं कामाचं नियोजन करावंच लागतं. म्हणजे आपल्याला अगोदरच ठरवावं लागतं आदल्या दिवशीच की उद्या कुठली कुठली कामं करायची. तर तेच तसंच मी करण्याचा प्रयत्न करते. आणि मग आदल्या दिवशीच मी ठरवलेलं असतं की उद्या कुठले ब्लाऊज कटिंग करायचे, कुठले स्टिच करायचे. तर इथे मी हा प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग केलेला आहे. या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे, तर नक्की बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.